एक जानेवारी शौर्य दिनापासून पत्रकार पंडित गायकवाड हे निवडणूक बॅलेट पेपरवर घेत नाही तोपर्यंत साखळी उपोषण करत आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा छत्तीसावा दिवस आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव.
पंडित गायकवाड करत असलेल्या उपोषणाला साथी सुभाष लोमटे यांनी देखील पाठिंबा दर्शवला आहे. ईव्हीएम कायमस्वरूपी बंद करावे आणि जोपर्यंत निवडणुका बॅलेट पेपरवर घेत नाही तोपर्यंत बेमुदत साखळी उपोषण सुरू राहील अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. अशोक कांबळे, अशोक जोहरे, अशोक जायभाय, नजीमुद्दीन काजी हे या मागणीसाठी उपोषण करत आहेत.